महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे प्रधानमंत्री सूर्योदय योजना संदर्भात. परंतु सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तर मित्र हो, काय आहे ही प्रधानमंत्री सूर्योदय योजना आणि कोट्यवधी घरावर बसवण्यात येणारी सोलर पॅनल योजना कशा प्रकारे कार्य करेल या संबंधाने जाणून घेण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर काही प्रश्न असेल तर कॉमेंट करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर मात्र प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, देशाला आत्मनिर्भर बनवण्याकरिता तसेच विजेच्या टंचाईपासून दूर करण्याकरिता देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रामनवमीच्या दिवशी प्रधानमंत्री सूर्योदय योजना ही नवीन योजना सुरुवात केली. या योजनेच्या माध्यमातून भारताला आत्मनिर्भर बनवण्याचा केंद्र सरकारचा मोठा विचार आहे. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशातील कोट्यवधी लोकांना सौर ऊर्जेची भेट देण्याची मोठी घोषणा करण्यात आली. या संदर्भातील अधिकृत माहिती पंतप्रधानांनी अयोध्येच्या दौऱ्याहून परत आल्यानंतर प्रसारमाध्यमाशी दिली. या योजनेतून भारताला अधिक आत्मनिर्भर बनवेल तसेच विजेच्या टंचाईपासून संरक्षण मिळणार आहे. या योजनामधून देशातील कोट्यवधी घरावर सोलार रूफटॉप बसवण्यात येणार आहे. या योजनामुळे घरातील विजेची कोणत्याही प्रकारची टंचाई असणार नाही, तर मध्यमवर्गीय नागरिकांना विजेच्या बिलापासून कायमची मोठी सुटका होईल. आजच्या काळामध्ये विजेची मोठी होणारी टंचाई यामुळे प्रधानमंत्री सूर्योदय योजना अधिक लाभदायक आहे. शिवाय या योजनामधून लाभ घेणारे लाभार्थ्यांस 24 तास वीज वापरता येणार आहे. ही योजना ज्या लोकांपर्यंत वीज अजूनही पोहोचली नाही अशा गरीब घरांकरिता राबवण्यात येणार आहे, ज्यामुळे अशा गरीब घरांमध्ये कायमस्वरूपी विजेचा पुरवठा होईल. या योजनामध्ये आपणास छतावर बसवण्याकरिता सोलार पॅनल व वीज स्टोअरकरिता बॅटरी दिली जाईल. या योजनांची अंमलबजावणी कधी होईल व किती खर्च येईल? ही प्रधानमंत्री सूर्योदय योजनेची सुरुवात 1 फेब्रुवारी 2024च्या अर्थसंकल्पानंतर सुरुवात करण्यात येणार आहे. याकरिता 1 किलोवॅट क्षमतेचे सोलर पॅनल सेटअपकरिता 50,000 ते 1 लाख रुपये इतका खर्च येतो, तर 5 किलोवॅट क्षमतेच्या सेटअपकरिता 2.25 लाख ते 3.25 लाख रुपये खर्च येतो. सध्या केंद्र सरकारमार्फत सुरू असलेली नॅशनल रूफटॉप योजना ही अंतर्गत 40% अनुदान दिले जाते, तर प्रधानमंत्री सूर्योदय योजना अंतर्गत 50% ते 70%पर्यंत अनुदान सबसिडी दिली जाते. बंधूंनो, ही आहे प्रधानमंत्री सूर्योदय योजना. तुम्हाला बातमी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुमचे मत कॉमेंट्स करा की ही सूर्योदय योजना खेडोपाडी महाराष्ट्रामध्ये कामास येईल की नाही. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. धन्यवाद.